श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, सकाळी उठल्या उठल्या काय केले पाहिजे म्हणजेच आपले जीवन सकारात्मक होईल. शास्त्रात सुद्धा सुख आणि दुःखाला सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेशी जोडले गेले आहे. म्हणून जेव्हा आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते तेव्हा आपल्याला सुख आणि समृद्धी मिळते. तर जेव्हा आपल्याला नकारात्मक ऊर्जा मिळते तेव्हा जीवनात निराशा, दुःख, संकट येतात. पण सकारात्मक ऊर्जा कशी मिळवायची? जर आपण देवाची पूजा आराधना केली तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. तर बघा, रोज आपण सकाळी जेव्हा उठतो तर तेव्हा उठल्याबरोबर आपल्याला अतिशय प्रभावी एक दोन शब्द आपल्याला बोलायचे आहे. घरात कोणतेही दुःख संकट येणार नाही, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदेल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा निर्माण होईल. तर आपण सकाळी उठल्यावर सर्वात आधी काय करतो, पूजा कशी करतात, कोणत्या मंत्रांचा जप करतो, या सर्व गोष्टींचा प्रभाव आपल्या दिवसभराच्या कामावर सुद्धा पडत असतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत की सकाळी उठल्यावर आपल्याला नेमकं काय करायचं आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, तुम्हाला सुद्धा तुमच्या परिवारातील ज्येष्ठ व्यक्तींनी सांगितले असेल की सकाळी उठल्या उठल्या दोन्ही हात जोडून देवाला नमस्कार करायचा असतो आणि नंतर आपले हात उघडून आपल्या तळ हातांना लक्षपूर्वक बघायचे असतं. सर्वांना आपल्या पूर्वजांनी, आपल्या परिवारातल्या ज्येष्ठ लोकांनी सांगितलंच असेल, पण ते असे का सांगत असतील याचे खरे कारण काय आहे? तर बघा, प्रत्येक व्यक्तीमध्ये ऊर्जा भरलेली आहे. सकाळी उठल्यानंतर आपले शरीर स्थिर असते, ते दुसऱ्या व्यक्तींच्या ऊर्जेच्या प्रभावात खूप लवकर येऊ शकते. जर अशा वेळी एखादी नकारात्मक व्यक्ती आपल्या आसपास असेल तर तोच प्रभाव आपल्यावर पडतो. म्हणून उठल्यानंतर सर्वात आधी आपल्याला आपल्या इष्टदेवांचं ध्यान करायचं आहे. आपले तळ हात एकमेकांना जोडून हात चंद्रकोर बनवायचे आहे. तळ हातांकडे आपल्याला बघायचे आहे. यामुळे तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आता तुम्हाला वाटेल की सकाळी सकाळी हात बघितल्याने काय होणार आहे, यामुळे हातावरची रेषा बदलणार आहेत का, आपले भाग्य बदलणार आहेत का? तर बघा, आपल्या शास्त्रांमध्ये सुद्धा सांगितले आहे की धनाची देवी लक्ष्मी, विद्येची देवी सरस्वती आणि सुख समृद्धी प्रदान करणारे भगवान श्री विष्णू या तिघांचे एकत्रित न्यास एकत्रित आपल्या तळहातावर ते असतो. म्हणून सकाळी सकाळी तळहाताचे दर्शन घेतले जातो. लक्ष्मी देवी, सरस्वती देवी आणि मधल्या भागामध्ये श्रीहरी विष्णू जे आहे ते निवास करतात. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण आपल्या तळहातांना बघतो तेव्हा या तीनही देवी देवतांचे ध्यान आपल्याला करायचे आहे.
सकाळी जेव्हा आपण आपल्या तळहातांचे दर्शन करतो याचा अर्थ आपण भगवंताकडे आपल्या हातून चांगली आणि पवित्र कार्य व्हावी यासाठी शक्तीची अपेक्षा करतो. जगातील कोणत्याही प्रकारची सुख, वैभव, विद्या हे सर्व आपल्याला आपल्या हातांमुळेच मिळत असते. म्हणून हे सर्व देणाऱ्या देवी देवतांचे सकाळी आपल्याला दर्शन करायचे आहे, म्हणजे आपला दिवस चांगला जाईल. या तीनही देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील. हातच कोणतेही कार्य करतात, आपले भाग्य बदलण्याची क्षमता ठेवतात. शास्त्रीय मान्यतेनुसार सकाळी उठल्यानंतर हातांचे दर्शन तर घ्यायचेच आहे, परंतु आपण सर्वात आधी कोणत्या वस्तूला स्पर्श करतो याचाही आपल्या संपूर्ण दिवसावर प्रभाव पडत असतो. मग सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी कोणत्या वस्तूला स्पर्श करावा? आपण उठलो की लगेचच जमिनीवर पाय ठेवू नये. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जमिनीला देवी मानले जाते, म्हणून आपण तिला धरती माता म्हणतो. ती देवी असल्याने तिचा आदर करायचा आहे. म्हणून सकाळी उठल्यानंतर लगेच जमिनीला पाय लावून जमिनीचा निराधार करू नये, तर सर्वात आधी जमिनीला स्पर्श करून तो हात आपल्या कपाळाला लावून जमिनीला वंदन करायचे आहे. मगच आपले पाय जमिनीवर टेकवायचे आहे. असे केल्याने आपल्या मनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो आणि आपण आपल्या कार्यात जास्तीत जास्त सकारात्मकता आणू शकतो. आणखी अशा काही गोष्टी आहेत ज्या केल्याने आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जसं की जर सकाळी आपण उठल्यानंतर आपल्याला घंटीचा आवाज आपल्या कानावर पडला तर आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. सकाळी आपल्याला नारळ, शंख, मोर, हंस किंवा ताजी फुलं अशी जर आपल्याला नजरेत पडली तर समजावे की आजचा दिवस आपला शुभ जाणार आहे. जर सकाळी घराबाहेर पडल्यानंतर आपल्याला एखादा सफाई कर्मचारी दिसला तर ते शुभ असतं. सकाळी उठल्यानंतर लगेचच आपले तोंड आरशात पाहू नका, कारण आरशामध्ये रात्रभर निगेटिव्ह ऊर्जा समावलेली असते आणि तिचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. त्याचबरोबर स्नान झाल्यानंतर देवपूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. जर इतकाही वेळ तुम्हाला नसेल तर निदान दिवा अगरबत्ती तर जरूर करायची आहे. देवांना नमस्कार करून मगच आपल्याला घराच्या बाहेर पडायचे आहे. आपले देवघर नेहमी स्वच्छ असायला हवे, यामुळे पूजा करतानाही आपल्याला प्रसन्न वाटते, आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळत असते. त्याबरोबरच स्वयंपाक करताना सर्वात आधीची पोळी असेल ती गायीसाठी काढून ठेवायची आहे. यामुळे घरात बरकत येते आणि अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही. स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला सुद्धा जल अर्पण करायचे आहे. यामुळे आपला मान सन्मान वाढत असतो, आपल्या जीवनात ऊर्जा निर्माण होते. त्याबरोबरच आपल्या डोळ्यांचा दृष्टीदोष सुद्धा निघून जातो. सकाळी उठल्यानंतर लगेचच देवांची भजनं किंवा गाणी लावावी, एकता एकता आपली कामं करावीत, म्हणजेच आपल्या तोंडात सुद्धा भगवंताचे नामस्मरण येत असतं. त्या प्रकारे तुम्हाला उठल्या उठल्या सकाळी हे काही कामं आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.